MIDC बाबत कोणतेही आश्वासन नाही, मात्र साखर कारखाना व दीनदयाल सुतगिरणीसाठी पूर्ण मदत करू, मुख्यमंत्री यांचे आश्वासन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा माझ्या बहिणीचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो त्यांना मिळणारच, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते साक्री तालुक्यातील बांडे येथे आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान व उपजिल्हा रुग्णालय तसेच एकलव्य आधुनिक निवासी शाळेचे भूमिपूजन करण्यासाठी आले होते. त्या दरम्यान साक्रीच्या अपक्ष आमदार मंजुळाताई गावित यांनी शिवधनुष्य हातात घेऊन अधिकृतपणे शिवसेनेत प्रवेश केला. सदर कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांनी तालुक्यातील बंद पडलेला कारखाना, पिंपळनेर येथील दीनदयाल सुतगिरणी व MIDC बाबत मुख्यमंत्री यांना आवर्जून सांगितले. त्यात बंद पडलेला साखर कारखाना लवकरच सुरू करण्यात येईल, यासाठी सरकार आपणास पूर्ण मदत करेल. तसेच दीनदयाल सुतगिरणीसाठी जे जे अपेक्षित आहे ते पूर्ण करू, अशी ग्वाही मुख्यमंत्री यांनी दिली. मात्र MIDC बाबत कुठलेही आश्वासन देण्यात आले नाही. सदर कार्यक्रम दरम्यान कार्यक्रम स्थळी जागतिक आदिवासी दिना दिवशी आदिवासींची झोपडी तोडण्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी भेट देऊन तहसीलदार यांना याबाबतचे निवेदन दिले होते. म्हणून सदर कार्यक्रम प्रसंगी मुख्यमंत्री यांना घेराव घालण्याच्या आधीच काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष श्यामकांत सनेर व साक्री तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांच्यासह 10 समर्थकांना अटक करून स्थानबद्ध करण्यात आले होते.